चैत्र पौर्णिमा यंदा 12 एप्रिलला आहे. याच दिवशी हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे. आता चैत्र पौर्णिमेमध्ये ज्यांना चैत्र नवरात्रीमध्ये कुठलाच सेवा करता आली नाही, कुळाचार करता आली नाही किंवा कुठली सेवा आई भगवतीची करता आली नाही, त्यांनी या चैत्र पौर्णिमेला खूप अशा चांगल्या महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत. आपल्याला आपले कुलदेवीची सेवा करणं अनिवार्य आहे. कुलदेवीच्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे तर ती श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं असतं. बऱ्याच घरात चैत्र महिन्यामध्ये देवीचा कुळाचार केला जातो, जो अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यातच पूर्णाच्या आरत्या केल्या जातात, देवीची सेवा केली जाते, देवीची ओटी भरली जाते, हवन केलं जातं. आता तुम्हाला जर या सगळ्या गोष्टी दुर्गाष्टमीपर्यंत म्हणजेच चैत्र अष्टमी किंवा नवमीपर्यंत करणं शक्य झालं नाही, त्यांनी ह्या महिन्यात अगदी चैत्र पौर्णिमेला ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. थोडक्यात काय, कुळाचार आणि कुळधर्म आपल्याला करायचा असतो, तर तो कसा करायचा त्याच्यासाठी खाली जे त्रिकोणी बटन दिसतंय तिथे व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या व्हिडिओची इन डिटेल माहिती मिळेल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.